Hello, नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त असाल. तर आज मी बनवणार आहे चिकन फ्राय आणि खूप दिवस झाले राजला पाहिजे झालं होतं चिकन फ्राय आणि बिर्याणी. तर दरवेळेस आणाल तेव्हा मी चिकन सुक्का आणि रस्साच बनवत होते, म्हणजे सगळ्यांना तेच आवडतं. पण राजला खूप दिवस झाला इच्छा आहे त्याची की त्याला चिकन फ्राय खायचं आहे. त्यांनी गावाकडे गेल्यानंतर एकदा खाल्लं होतं एक 2-3 वेळा, तर तेव्हापासून त्याचं सारखं चालू आहे की मला चिकन फ्रायच पाहिजे म्हणून. तर आज मी चिकन फ्राय बनवणार आहे आणि चांगलं होतं घरी बनवलेलं चिकन फ्राय पण मस्त लागतं. तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स पण करा, म्हणजे मलाही कळेल की काय चुकतंय किंवा काय वगैरे, हे पण मला कमेंट करून सांगत जा. आणि चला मग आता बघूयात आपण की चिकन फ्राय कसं बनवायचं ते. तर चिकन वगैरे घेऊन आले मी, तर चला मग मी दाखवते तुम्हाला की चिकन फ्राय कसं बनवायचं. तर चिकन फ्राय बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं. हे चिकन स्वच्छ धुवून घेतलं मी आणि हे बोनलेस चिकन आहे, म्हणजे फ्रायसाठी आणलं आहे मी. त्याच्यानंतर इकडे एक अंडा फेटून घेतलं आहे, एक लिंबू घेतला आहे, आपल्याला लिंबाचा रस लागणार आहे त्यामुळे एक लिंबू चिरून घेतला आहे. त्याच्यानंतर इथे जे दिसतं हे कॉर्नफ्लॉवर 2 चमचे आहे आणि 2 चमचे मैदा आहे. त्याच्यानंतर इथे 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा गरम मसाला घेतला आहे. त्याच्यानंतर इथे 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. आपल्याला 2 ते 3 चमचे दही पण लागणार आहे त्यामुळे दही घेतलं आहे. आणि चिकन 65चा जो मसाला मिळतो फ्रायचा तो पण मी 1-2 चमचे वापरणार आहे. आता हे सगळे जे मसाले जे काही घेतलेत ते सगळे आपल्याला चिकनला लावून घ्यायचे आहेत आणि 1-2 तासासाठी आपल्याला ते छान असं मुरायला ठेवायचं आहे. तर आता मी पहिल्यांदा हे जे काही ड्राय मसाले आहेत ते पहिल्यांदा टाकून घेते सगळे. त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट, त्याच्यानंतर दही टाकून घेते, अंदाजे 1-2 ते 3 चमचे दही टाकून घेतले मी. त्यानंतर हा मसाला जो आहे तो पण टाकून घेते 1-2 चमचे.
त्यानंतर कॉर्नफ्लॉवर 2 चमचे आणि मैदा 2 चमचा. त्याच्यानंतर हे अंड एक फेटून घेतलं होतं ते. आता लिंबाचा रस, एक लिंबाचा रस लागणार आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा छान असं मिक्स करून घेतलंय. आता हे आपल्याला 1 ते 2 तासासाठी आपल्याला छान असं मुरायला ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते की काय करायचं ते. तर आता मी छान झाकून ठेवते, एक तास ते 2 तास तरी ठेवायलाच लागतं त्याला. तर आता मी झाकून ठेवते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा चिकन छान असं मुरलंय आता ह्याच्यामध्ये मसाल्यांमध्ये मस्त असं मुरलंय. 1-2 तास झालेत आता. आणि आता मी इथं बाजूला जे दिसतंय डिशमध्ये तर इथं हे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आणि 2 ते 3 चमचे मैदा घेतलाय. तांदळाचं पीठ असेल तर तांदळाचं पीठ पण एवढ्याच प्रमाणात घ्या. आणि हे छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पहिल्यांदा पीठही.
घालायचं जमिनी.
मिरची पावडर,
हवा.
तर हे छान मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ, मीठ टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडीशी हळद, त्याच्यानंतर थोडीशी मिरची पावडर आणि हा चिकन 65चा मसाला थोडा, आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आता हे छान मिक्स करून झाले. आता ह्याच्यातलं थोडंसं हा जो मसाला आहे ना हा असा, हे थोडंसं टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये आणि परत असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला चिकनला क्रमकोट करून घ्यायचं आहे, त्यामुळे मी ही करते इथं.
तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथं तेल पण गरम करत ठेवलंय मी आणि तेल छान गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालंय. आता हे चिकनचे पीस घ्यायचे आणि असे पिठामध्ये असे घोळायचे छान असं. तर अशा पद्धतीने मी इकडे दाखव. तर अशा पद्धतीने मी सगळे जे पीस आहेत ना ते असे ह्याच्यामध्ये पिठामध्ये घोळून बाजूला ठेवते आणि मग तुम्हाला तळून दाखवते मी. तेल पण आपलं छान गरम झालंय. आणि आधी कसा करतोय बघा, आधी गप ना.
मला द्यायचे. मला पिझ्झा.
तर अशा प्रकारे हे चिकन फ्राय तयार झालेलं आहे आणि खूप छान दिसतंय आणि बघूनच तोंडाला पाणी सुटलंय आणि एकदम छान कुरकुरीत क्रिस्पी झालंय. तर KFC style chicken फ्रायची recipe कशी वाटली तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
गुड.